नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. चर्चा म्हणजे इंदापूर तालुक्यातले जे माजी मंत्री म्हणून संबोधलं जातं, ज्यांनी आता पराभवाची हॅट्रिक केली, ते हर्षवर्धन पाटील यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आपण सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब केला नसेल, म्हणजे Bhimrao Kadale Patil हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा. म्हणजे सबस्क्राईबचं बटन दाबायचं, त्यानंतर ऑलची घंटी येते, घंटी दाबल्यानंतर ऑल येतं, तर चॅनल मग सबस्क्राईब होतो आपला. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांची विधानसभेमध्ये जाण्यासाठी धडपड सुरू आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील 1995 पासून इंदापूर विधानसभेवरती 4 वेळा निवडून आलेले आहेत आणि 18 18.5 वर्षे ते मंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या ताब्यामध्ये इंदापूर सहकारी साखर कारखाना, निराभीमा सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर नारायणदास रामदास हायस्कूल प्रशाला, म्हणजे अशा 2 1 3 4 संस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहेत. आणि इंदापूर तालुक्यातून त्यांनी 4 वेळा प्रतिनिधित्व केलंय. परंतु 1914 मध्ये, आपल्या 2014 मध्ये, ते <clears throat> 2009 मध्येच त्यांचा पराभव होता होता वाचला. त्यातून त्यांनी काहीतरी बोध घ्यायला पाहिजे होता, परंतु तो घेतला नाही. आणि 2014च्या निवडणुकीमध्ये दत्तात्रय विठोबा भरणे यांच्याकडून त्यांचा तब्बल 14 ते 15 हजार मताने पराभव झाला. त्यानंतर 2019 मध्ये पुन्हा हर्षवर्धन पाटील यांनी निवडणूक लढवली आणि त्यावेळेस देखील हर्षवर्धन पाटील यांचा निसटता म्हणजे 3000 मतांनी फक्त पराभव झाला होता. <clears throat> नंतर आपण पाहिलं की 2024 साल, 2024 साली म्हणजे 2019लाच त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि भारतीय जनता पक्षाकडून त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. भारतीय जनता पक्ष म्हणजे त्यावेळेस देखील त्यांचा निर्णय चुकला, म्हणजे काँग्रेस सोडणं हीच हर्षवर्धन पाटलाची चूक झाली की काय असं म्हणावं लागेल. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षातून निवडणूक लढवली. त्यावेळेस देखील त्यांचा पराभव झाला. ते 2024 पर्यंत नंतर 19 ते 24 भारतीय जनता पक्षातच राहिले. भारतीय जनता पक्षाने त्यांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं अध्यक्षपद दिलं. त्याचबरोबर कन्येला त्यांच्या महिला आघाडीचं काहीतरी पद दिलं आणि त्यांना देखील भारतीय जनता पक्षाच्या कमिटीत कुठेतरी घेतलं गेलं. एवढं असताना देखील विधानसभेची निवडणूक जाहीर झाली 2024ची. यावेळेस म्हणजे <clears throat> त्यांनी तुतारीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
त्याच्या अगोदर 2024 मध्ये जी लोकसभा झाली, लोकसभेला या महाविकास आघाडीला 31 जागा तब्बल मिळाल्या होत्या आणि त्यामध्ये बारामती देखील होती. आणि बारामतीच्या लोकसभा मतदारसंघात इंदापूर तालुक्यातून फार मोठा असं मतदान सुप्रिया सुळे यांना झाल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना त्याची भुरळ पडली आणि त्यांनी पुन्हा शरद पवार गटात प्रवेश केला, म्हणजे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 2024च्या इलेक्शनमध्ये देखील त्यांचा दारुण पराभव झाला. आता हर्षवर्धन पाटील पुन्हा म्हणजे पराभव झाल्यानंतर आता काय करायचं, मग छोट्या मोठ्या त्यांनी मिटिंगला किंवा पक्षाच्या कुठं कार्यक्रमाला हजेरी लावणं सुरुवात केलं. परंतु त्यांना पुन्हा असं वाटू लागलेलं आहे की आपलं महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेसमध्ये आपलं काय स्थान राहिलेलं नाही, म्हणजे आपल्याला काय मिळणार नाही काँग्रेसमधून. ह्या दोन्ही काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी असेल हे असेल, आता ह्याच्यातून देण्यासारखं तर काय नाही. म्हणजे ह्यांच्या जेमतेम 50च्या जागा 46 जागा निवडून आलेल्या आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस पक्ष अशा मिळून म्हणजे शिवसेनेच्या 20, राष्ट्रवादीच्या 10 आणि काँग्रेसच्या 14 ते 15 म्हणजे अशा जागा निवडून आलेल्या आहेत. त्याच्यामुळं विधान परिषदेवर बी जाता येणार नाही, राज्यसभेवरती पण जाता येणार नाही. राज्यसभेवर जायचं म्हणलं तर शरद पवार राज्यसभेवर जात असतात किंवा संजय राऊत जात असतात, त्यांची देखील पंचायत झालेली राज्यसभेवर जायचं, तर सगळ्यात मिळून एकच जागा जाऊ शकते. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांना असं वाटू लागलेलं आहे की आपल्याला इथून विधान परिषदेवर विधानसभेमध्ये जाता येणार नाही, तर त्यासाठी भारतीय जनता पक्ष हा एकंदरीत पर्याय आहे. त्यांनी म्हणून की काय <clears throat> Devendra फडणवीसांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी त्यांची जाऊन भेट घेतली, एकनाथ शिंदेची भेट घेतली, देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि त्यांना गुच्छ देखील देण्यात आला. म्हणजे त्यांचं एकंदरीत अभिनंदन देखील केलं असेल, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन देखील केलं असेल. परंतु ही राजकीय चर्चा देखील थोड्या प्रमाणात झाली असणार आहे. म्हणजेच एकंदरीत की हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत आणि भारतीय जनता पक्षात पुन्हा प्रवेश करू शकतात, एकंदरीत असंच चित्र निर्माण झालेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष देखील घ्यायला काही नाही म्हणणार नाही, कारण की भारतीय जनता पक्षाच्या 133 जागा निवडून आलेल्या आहेत. आता राष्ट्रवादी सोबत आहे आणि शिंदे गट सोबत आहे. आता भारतीय जनता पक्षाला ह्या दोघांना जे हंजी हंजी लय करत बसण्यापेक्षा, म्हणजे ह्याला सांभाळ त्याला सांभाळ त्याला सांभाळ असं करत बसण्यापेक्षा 2029 ला भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या हिमतीवरती महाराष्ट्रात सरकार स्थापन करायचंय. त्याच्यामुळं जे माजी आमदार आहेत, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांच्यासारखे जे माजी आमदार आहेत, ह्या आमदारांची गरज पडणार आहे. आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षांनी जे पराभूत झालेले उमेदवार किंवा माजी आमदार यांना गळाला लावण्यास सुरुवात केलेली आहे. म्हणजे आतापासूनच त्यांना सोबत ठेवायचं सुरू केलेलं आहे. ऐन निवडणुकीच्या काळात त्यांचा पक्षप्रवेश होऊ शकतो किंवा आधीमध्ये देखील त्यांना सोबत घेतलं जाऊ शकतं, कारण की पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आणि ह्या निवडणुका म्हणजे ही जी सत्ता आहे ही आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न आहे. त्यातच हर्षवर्धन पाटील यांचे देखील जिल्हा परिषदेला 3 ते 4 सदस्य निवडून येतात, पंचायत समितीला सदस्य 8-9 निवडून येत असतात. त्याच्यामुळं किंवा इंदापूर नगरपालिका आहे, कारखानदारी आहे, याला निवडून येत असतात. त्यामुळे हर्षवर्धन पाटीलांना देखील ते भारतीय जनता पक्षामध्ये घेण्यास काहीच वावगं ठरणार नाही, असं एकंदरीत चित्र आहे. आणि मगाशी आपण म्हणल्याप्रमाणे महाराष्ट्रात जेवढे पराभूत नेते आहेत आणि जे माजी आमदार आहेत ह्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षात घेऊन 2029 ची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला स्वबळावरती लढवायची, असंच एकंदरीत चित्र आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना देखील हे देखील भारतीय जनता पक्षात जर गेले तर मात्र काही वावगं वाटणार नाही. परंतु एकंदरीत असंच की हर्षवर्धन पाटील यांचा 2014 पासून प्रत्येक निर्णय हा चुकत चुकत गेलेला आहे, एकंदरीत असंच दिसतं. म्हणजे जो पण निर्णय घेतला तो निर्णय पुढे जाऊन चुकला आणि त्याला पश्चाताप करण्याची म्हणजे त्या निर्णयाबाबत वेळ येते, असंच एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.